वाटेल तेव्हा दादागिरी, वाटेल तेव्हा भाईगिरी, वाटेल तेव्हा हाफ मर्डर, वाटेल ते आपल्याच मनावरती करायचं. पोलीस प्रशासनही आपलंच, सर्व आपलंच राज्य. म्हणून हा पट्ट्याचा घमंड एक दिवशी सगळं जिरून गेला. मंडळी, ह्या पट्ट्याचं नाव म्हणजे सुदर्शन घुले. मंडळी, तुम्ही चॅनलवरती पहिल्याच्या वेळेस आला असाल तर व्हिडिओला नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बेल आयकॉन नक्की प्रेस करा, कारण तुम्हाला असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. मंडळी, संतोष देशमुख हे एक प्रसिद्ध सरपंच होते आणि त्यांचं काम हे सर्व आता महाराष्ट्राला माहीत झालं आहे. मंडळी, संतोष देशमुख यांची हत्या एक निर्घृणपणे झालेली आहे. त्यातच हे मुख्य मास्टरमाइंड म्हणून सुदर्शन घुले याचं नाव समोर येत आहे. मंडळी, सुदर्शन घुले याला अख्खं गाव देखील कदरलं होतं. आता असं देखील कळत आहे, सर्व गावामध्ये हा दहशत करायचा, घर फोडायचा, कारण याच्याकडे तशी शक्तिशाली पॉवर होती. कारण म्हणावा असे राजकीय मंडळी आपल्या ओळखीची, म्हणावा असं पोलीस प्रशासन आपल्या ताब्यात आहे. मग मनाला वाटेल ते सर्व गोष्टी करायच्या. कितीही काहीही गोष्टी केल्या तरीही पोलीस स्टेशनमध्ये आपली तक्रार जात नाही, कारण सर्वांना माझी दहशत माहीत आहे. वाल्मिक कराड यांचा हात माझ्या डोक्यावरती आहे. या पट्ट्याच्या नावावरती एकूण एकोणीस केसेस आधी अशा पडल्या होत्या असं देखील आता सांगितलं जात आहे. परंतु आत्ती तिथं माती हे एक ना एक दिवस नक्कीच होत असते. मग तो दिवस आला. नऊ डिसेंबर या दिवशी संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि मेन सूत्रधार म्हणून सुदर्शन घुले याचं नाव समोर यायला लागलं. जेव्हा हत्या झाली तेव्हा ही मंडळी नशेत होती असं देखील सांगितलं जात आहे. संतोष देशमुख यांची हत्या क्रूरपणे झाली आणि त्यांचा मृतदेह हा एका अनोळखी ठिकाणी फेकून दिला आणि यांची घाबरगुंडी सुटली आणि हे पळ काढू लागले. थाटामाटात राहणारे सुदर्शन घुले, आय टीत राहणारे सुदर्शन घुले, मनाला वाटेल ते खाणारे, तेहतीस तेहतीस नंबर वापरून स्कॉर्पिओ, पेट्रोल अशा गोष्टीचा माज करणे हे त्यांना चांगलंच भावलं आणि आता त्यांना आपले केलेले नखरे हे सुचायला लागले असं देखील सांगितलं आहे. थाटामाटात राहणारा हा सुदर्शन घुले, चेहऱ्यावरती स्माईल, दाढी आणि मिशा अशी त्याची ओळख. पण आता सुदर्शन घुले पळ काढू लागल्यानंतर त्यांनी आपली ओळख ही बुजून टाकायची म्हणून हा गडी छक्का झाला. म्हणजे हा ह्यांनी स्वतःच्या मिशाच काढून टाकल्या आणि एका प्रायव्हेट बसमध्ये तो तिथून निघून गेला. तर मंडळी, हा थाटामाटात राजासारखा राहणारा यांनी स्वतःच्या मिशा काढून आपली ओळख लपवली होती आणि हा नंतर गुजरातला गेल्याचं सांगितलं जात आहे. मंडळी, आती तिथे केलं तर त्याची माती नक्कीच होते. एक थाटामाटात राहणारा व्यक्ती आणि एका देवमाणसाची हत्या करणारा, आणि आज त्याला सर्व ही घटना आपल्या डोळ्यासमोर नक्कीच दिसत असेल. आपण ही हत्या केली नसती तर आपण आज थाटामाटात राहिलो असतो. तर मंडळी, फक्त सांगण्याचा उद्देश एकच आहे, एक ना एक दिवस प्रत्येकाला त्याचा पश्चाताप होतच असतो. मंडळी, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.